स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
तीन हजाराचं आमिष एका डॉक्टरला चांगलंच महागात पडलंय. तीन हजारासाठी या डॉक्टरला तब्बल आपल्या जवळील बारा लाख रुपये मोजावे लागल्यानं डॉक्टरची चांगलीच मोठी आर्थिक फसवणूक झाली आहे. कर्जत दहिवली येथील राहणारे डॉक्टर दिलीप सावळे यांची ही फसवणूक झाली असून आरोपी यानं डॉक्टर यांना एका व्हॉट्सअप या सोशल मीडिया ॲपवर ॲड करून गुंतवलेल्या रकमेवर तीन हजार परतावा दिला. त्यानंतर डॉक्टरची बारा लाखाला फसवणूक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कर्जत पोलीस ठाणे हद्दीत कर्जत दहिवली येथील पाटीलाळीत पेशानं डॉक्टर क्षेत्रात दिलीप सोमनाथ सावळे हे फिर्यादी काम करतायत. डॉक्टर सावळे यांना Jupiter Academy Stock Investment Get Rich या सोशल मीडिया व्हॉट्सअप ग्रुपचे ॲडमिन राम ठाकूर यांनी एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या महिन्यात प्रथम आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर ॲड केलं होतं. तर याच महिन्यात राम ठाकूर यांनी डॉक्टर दिलीप सोमनाथ सावळे यांना एका जॅम्बी ॲपमध्ये काही पैसे स्वरूपात रक्कम गुंतवणूक केल्यास या रकमेवर चांगले इंटरेस्ट रक्कम परतावा मिळते म्हणून आमिष दाखवलं होतं. त्यानुसार डॉक्टर सावळे यांनी काही रक्कम जॅम्बी या ॲपमध्ये गुंतवली असल्याचं समोर आलं. तर या रकमेचा परतावा म्हणून सुरुवातीला डॉक्टर यांना तीन हजार रुपये ॲपमधून किरकोळ रक्कम देण्यात येऊन विश्वास बसवण्यात आला होता. यानंतर डॉक्टर यांना आरोपीकडून तब्बल अकरा लाख पंचाहत्तर हजार रुपयांची फसवणूक केल्याचं समोर आलं. आरोपी यांनी डॉक्टर सावळे यांच्याकडून काही ठराविक बँकेच्या खात्याच्या माध्यमातून रक्कम गुंतवून गोळा केल्याचं समजतंय. एकूणच आर्थिक लोभ हा कुणालाच सुटलेला नसून मध्ये सर्वसामान्यांपासून उच्च शिक्षित देखील या अमिषाला बळी पडत असल्याचं चित्र समोर आलंय. आज तीन हजारांसाठी डॉक्टर दिलीप सावळे यांना बारा लाखाला आरोपीनं गंडा घातलाय. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात आर्थिक फसवणुकीचा गुन्हा नोंद करण्यात आला असून अधिक तपास कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड हे करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.